कोळसा व महाऔष्णिक जिल्हा म्हणून ओळख असलेल्या चंद्रपूरच्या बाबुपेठ परिसरात गेल्या एका महिन्यापासून वीज पुरवठा खंडित केला जात आहे. बाबुपेठ येथील नागरिकांना प्रचंड उकाड्याच्या काळातही वीज खंडितेचा सामना करावा लागत आहे. गेल्या एक महिन्यापासून बाबुपेठमध्ये वारंवार वीज पुरवठा खंडित केला जात आहे. वीज वितरण कंपनीकडून कोणतीही पूर्वसूचना न देता होणाऱ्या या अघोषित लोडशेडिंगमुळे नागरिक संतप्त झाले आहेत. त्यामुळे बागला चौकपासून थेट बाबुपेठ व आंबेडकर नगरसाठी स्वतंत्र लाईन टाकावी अशी मागणी आम आदमी पार्टीच्या शिष्टमंडळाने वीज वितरण विभागाचे अधीक्षक अभियंता यांच्याकडे निवेदनद्वारे केली.
महाऔष्णिक जिल्हा म्हणून या चंद्रपूर जिल्ह्याला ओळख आहे आणि या चंद्रपूर जिल्ह्याचं हे वीज वितरणचं जे कार्यालय आहे हे सुद्धा बाबूपेठ या परिसरामध्ये चंद्रपूरमध्ये असताना बाबूपेठमधील जनता हे विजेसाठी तस तरसत आहेत. आज बाबूपेठमध्ये रोज दोन दोन तास तीन तास लोड शेडिंगचा सामना बाबूपेठच्या जनतेला करावा लागते आणि ही माहिती काढली असता असं माहीत झालं आहे का हे लोड शेडिंग अघोषित लोड शेडिंग आहेत. अशा कोणत्याही प्रकारचं सर्क्युलर लोड शेडिंग बाबूपेठमध्ये चंद्रपूरमध्ये काढण्यात आलेलं नाही आहे. बाबूपेठमध्ये ज्या काही तुमच्या अडचणी असतील त्या तात्काळ दूर करून या ठिकाणी वीज पुरवठा सुरळीत चालू करावा अशी विनंती आम आदमी पार्टीच्या वतीने आम्ही करण्यात आलेली आहे. आणि एक महिन्यामध्ये ज्या काही त्रुट्या टेक्निकली आहेत त्यांचं म्हणणं आहे की या बाबूपेठमध्ये लांबून फिरून लालपेठ करून तुम्हाला कनेक्शन देऊन लाईन द्यावं लागते आणि त्यामध्ये लोड जास्त वाढत असल्यामुळे आम्हाला वीज खंडित करावं लागते वारंवार. तर एक सरळ आम्ही केबल दोन केबल तुम्हाला डायरेक्ट तुम्हाला देऊन त्या ठिकाणी वीज पुरवठा एक दोन महिन्यामध्ये आम्ही सुरळीत करून देऊ असं त्यांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. महिनाभर आम्ही या ठिकाणी वाट पाहू आणि बाबूपेठच्या जनतेला महिनाभरात जरी काम नाही झालं तर बाबूपेठच्या जनतेला घेऊन येऊन या ठिकाणी आम्ही तीव्र निषेध असा या ठिकाणी आंदोलन करू आणि जे पण काही नुकसान या वेळेला होईल त्या ठिकाणी हे महावितरण प्रशासन स्वतः जबाबदार राहतील.